जी अवस्था बघाल तर तुम्हाला कळून येईल कशा तऱ्हेची अवस्था वाटते की वर्षभरापासून हे जे आहे ते हे बंदच आहेत मला वाटतं. बेड ठिकाणी टॉयलेटला एका दरवाजा नाहीये, त्या ठिकाणी पूर्ण बंद आहे.
भेट घेतली आहे रुग्णांची आणि त्यासोबतच इथल्या व्यवस्थेची सुद्धा पाहणी केली. काय तुमच्या निदर्शनास आलं? बऱ्याच तक्रारी या रुग्णालयातून प्राप्त होतात.
आता जवळपास पाऊण तास झाला मी या रुग्णालयामध्ये आहे आणि माझी पत्रकारांना सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही थोडं उशीर आलात, पण माझी विनंती आहे की आपण जरा वर जाऊन बाजूला जाऊन तुम्ही जर बघाल तर महिलांचा वॉर्ड आहे, वर जाल तर तुम्ही बघाल त्या ठिकाणी काय अवस्था आहे. मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते काही जे आहे ते रूम बंद आहे त्या ठिकाणी. आणि याचं कारण काय यांनी सांगितलं की जानेवारीपासून जे आहे ते त्या ठिकाणी काम चालू आहे आणि त्याच्यामुळे आम्ही काही जागा ज्या आहेत त्या बंद करण्याचं काम केलेलं आहे. माझा व्ही.एन. देसाईच्या संदर्भामध्ये मोठं ऑब्जेक्शन यासाठी आहे की मी ज्या वेळेला याच्याकडे आतमध्ये आले तेव्हापासून मी वरपर्यंत जे जे रूम बघितले, तुम्ही जे अवस्था बघाल तर तुम्हाला कळून येईल कशा तऱ्हेची अवस्था आहे. तुम्हाला मी एक पेशंटची भेट करून दिली, तिची आई माझ्याकडे आली आणि तिच्या आईने मला कंप्लेंट केली की 2 दिवसापूर्वी माझ्या मुलीचं जे आहे सिझरिंग ऑपरेशन झालेलं आहे आणि तिला त्या पंख्याखाली झोपण्यात आलेलं आहे, तिला पॅसेजमध्ये झोपवलेलं आहे. आम्ही आतमध्ये आलो बघायला, ती घेऊन गेली आम्हाला मुलीपर्यंत, ते भेटून आम्ही आतमध्ये आलो तर आम्ही बघतो आतमध्ये सगळे बेड खाली आहेत. आता मला डॉक्टर सांगतात की आमच्या आई इतके पेशंट येणार आहेत, इतके पेशंट येणार आहेत, पण माझा त्यांना प्रश्न आहे की तुम्ही स्वतः सुद्धा बघू शकता की सगळ्या ठिकाणी जे आहे ते जवळपास मला असं वाटतंय की वर्षभरापासून हे जे आहे ते हे बंदच आहेत मला वाटतं बेड. कारण इकडे बघा तिकडे बघा, तुम्ही खाली जावा, खाली पण खूप साऱ्या रूम बंद आहेत. टॉयलेटच्या मध्ये तुम्ही लेडीजच्या ठिकाणी जाल, तुम्ही ज्या वेळेला तुम्ही त्या लेडीज विभाग वार्डमध्ये, तर तुम्हाला कळेल की त्या ठिकाणी फक्त 2 ते 3 टॉयलेट आहेत, बाकीचे सगळे टॉयलेट बंद केलेले आहेत. आज काही टॉयलेट खोलले असं त्या मुलीच्या आईने मला तक्रार केली की ताई तुम्ही आला तर ते आज टॉयलेट खोलले आणि टॉयलेट सुद्धा लोकांचं म्हणणं आहे की ते भरून वाहत आहे आणि त्या ठिकाणी टॉयलेटला एका दरवाजा नाही आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की ते कंटिन्यू पाणी आणि इतकी अस्वच्छता आहे. अस्वच्छता बाबतीमध्ये मला सातत्याने जे आहे आल्यापासून आता वर येईपर्यंत सगळ्यांच्या मला तक्रारी आल्या. मी स्वतः डीनना म्हटलं, अहो तुमच्याबद्दल एवढ्या तक्रारी या स्वच्छतेच्या बाबतीमध्ये आल्या आहेत, टॉयलेटच्या बाबतीमध्ये आल्या आहेत. इथल्या सगळ्यात व्ही.एन. देसाईचा म्हणजे हा महानगरपालिकेचं हॉस्पिटल आहे, गरीब माणसं या ठिकाणी येतात. सगळ्यात पहिला इथे आरोप झाला की ते डॉक्टर जे असतात त्यांच्याकडे फेक डिग्री आहेत. हा आरोप संपल्यानंतर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जे तुम्हाला माहिती आहे पॅथॉलॉजीच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भ्रष्टाचाराचा एक महत्त्वाचा मुद्दा मी या ठिकाणी उपस्थित करू इच्छिते की जे HIV साठी येणाऱ्या किट्स असतात त्याच्यामध्ये सुद्धा कशा तऱ्हेने जे आहे ते भ्रष्टाचार झाला याच्या संदर्भामध्ये व्ही.एन. देसाईचा त्या ठिकाणी मोठा त्या ठिकाणी नाव आलं. याच्या व्यतिरिक्त झालं तर ब्लड बँकच्या बाबतीमध्ये इथे ब्लड बँकच्या बाबतीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये इथल्या भ्रष्टाचाराचं आलं, तुम्ही बंद करण्यात आली. आता तुम्ही सिटी स्कॅनला जाल तर सिटी स्कॅन फक्त चालू आहे. म्हणजे मी ऑर्थोमध्ये जाऊन आले, मी डेंटलच्या विभागामध्ये जाऊन आले, तिथं कोणी पेशंट नाही. सिटी स्कॅनला सिटी स्कॅन प्रायव्हेट माणसाला दिलेलं आहे. म्हणजे आज जर तुम्ही बघाल तर मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून मी जितके जितके हॉस्पिटलला गेले, खरं तर पेपरलेस बोलले होते, आम्ही औषध गोळ्या देणार बोलले होते, पण ते काही नाही आहे, काही होत नाही आहे. या ठिकाणी जे पेशंटना त्रास सहन करावा लागत आहे, आज या हॉस्पिटलमध्ये प्रायव्हेट जे आहेत त्यांना सगळी व्यवस्थापन करण्यात आलेलं आहे. तुम्ही सिटी स्कॅनचा रूम बघा आणि गव्हर्नमेंटचे जे बाकीच्या ठिकाणी जे आहेत म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून चालणारे जे डिपार्टमेंटचे रूम आहे त्याच्यामधला फरक बघा. म्हणजे एका ठिकाणी तुम्ही सांगताय की जानेवारीपासून काम सुरू झाले, वरचे तर मला वाटतं मी 2 फ्लोअर जाऊन आले त्या ठिकाणी पूर्ण बंद आहे. आणि आता मला हळूहळू असं वाटतंय की जसं सगळे हॉस्पिटल बंद करण्याच्या मार्गावर एक मोठा षडयंत्र त्या ठिकाणी चाललं आहे. आपण बघतोय की सेवन हिलला सुद्धा आता प्रयत्न चाललाय की प्रायव्हेट व्यक्तीला द्यायचं. कुप्परच्या बाबतीमध्ये मी सातत्याने बोलले, शताब्दीच्या बाबतीमध्ये मी सातत्याने बोलले, येणाऱ्या काळामध्ये हे हॉस्पिटल सुद्धा आहे, याला सुद्धा प्रायव्हेट व्यक्तीला द्यायचं आहे की काय. आज मुंबई महानगरपालिकेतून ह्याच्या माध्यमातून ह्याचं रिपेअरिंग सुरू आहे. या रिपेअरिंगवर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचे त्या ठिकाणी भ्रष्टाचाराचे आरोप आलेले आहेत. आणि म्हणून या पूर्ण प्रकरणाची जी आहे ते चौकशी व्हायला पाहिजे. हा जो निधी आहे किंवा जो महिलांना या ठिकाणी त्रास सहन करावा लागतोय, पेशंटना जो त्रास सहन करावा लागतोय, एवढ्या मोठ्या प्रमाणामधलं बजेट जे मुंबई महानगरपालिकेचे ते चाललंय कुठे, हा महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी मला मांडायचा आहे.